गणेश भक्तांसाठी मध्य आणि पश्चिम रेल्वे विशेष सुविधा देत आहे. गणेश विसर्जन करून परतणाऱ्या भक्तांसाठी शुक्रवारी आणि शनिवारी रात्रकालीन विशेष 28 अतिरिक्त लोकल गाड्या चालवण्याचा निर्णय रेल्वेनं घेतलाय. मध्य रेल्वेकडून सीएसएमटी ते कल्याण, ठाणे आणि परतीसाठी मध्यरात्री धीम्या मार्गावर विशेष लोकल सेवा चालवण्याचा निर्णय घेतलाय. करी रोड, चिंचपोकळी या भागामध्ये गणेश मंडळांना भेट देण्यासाठी जाणाऱ्या प्रवाशांसाठी विशेष सुविधा करण्यात आली आहे. या गाड्या मुख्य मार्गावर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कल्याण दरम्यान मध्यरात्री, तर हार्बर मार्गावर 6 सप्टेंबरला मध्यरात्री चालवल्या जातील. गर्दी टाळण्यासाठी हे नियोजन करण्यात आलेलं आहे. पश्चिम रेल्वे मार्गावर 6 सप्टेंबरच्या मध्यरात्री गिरगाव चौपाटीवरून बाप्पाचं विसर्जन करून परतणाऱ्या भक्तांसाठी रात्रकालीन 12 विशेष लोकल चालवण्याचा निर्णय घेतलाय. तसंच गिरगाव चौपाटीवरून परतणाऱ्या गणेश भक्तांची गर्दी टाळण्यासाठी शनिवारी संध्याकाळी 5 ते रात्री 8:30 या कालावधीमध्ये मुंबई सेंट्रल ते चर्चगेट या दरम्यान अप फास्ट लोकल सर्व स्थानकांवर थांबणार आहेत. तर अप स्लो लोकल या संध्याकाळी 5 ते रात्री 11:30 पर्यंत चर्नी रोड स्टेशनवर थांबणार नाहीये.
Zee 24.